नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आज आम्ही आलेलो आहोत खुर्दळीच्या देवीच्या दर्शनाला. या ठिकाणी खूप भव्य मंदिर आहे आणि नवरात्र या वेळेस खूपच गर्दी असते. आणि हे आहे कुंड देवीच्या साईडला, जे मंदिर आहे मंदिराच्या साईडलाच आहे. प्रथम या ठिकाणी हातपाय धुवायचे असतात, काही लोक इथं आंघोळ करतात. तर थंडीचे दिवस असल्यामुळे आम्ही काही आंघोळ केली नाही, पाय वगैरे धुतले.
कुठं पण नसते.
थोडा वेळ आम्ही इथं बसलोत आणि वरती आल्यानंतर थोडासा बाहेरचा व्ह्यू घ्यावा म्हटलं तर खूप मोठा परिसर आहे आणि एकदम गावाच्या बाहेर मंदिर आहे आणि खूप छान वाटतं. चला तर मग आतमध्ये पण खूपच भव्य मंडप आहे आणि मंदिर जो आहे तो दगडाचं मंदिर आहे.
आणि बाजूला सभागृह आहे ना ते.
जसं हां बाजूला सभागृह आहे, हे मंदिराच्या समोरचं सभागृह आहे, पण मंदिराच्या मागच्या साईडला पण मोठं सभागृह आहे, त्या ठिकाणी कार्यक्रम वगैरे होतात. तर हे मंदिर असं खालच्या साईडला आहे, छोटंसं दरवाजा आहे त्याला आणि देवीची खूपच अप्रतिम सुंदर मूर्ती आहे. बघा किती छान मूर्ती आहे. आणि थोडासा बाहेरचा म्हणजे दगडाचं मंदिर आहे पाषाणमध्ये, हेमाडपंथी म्हणतात तो हेच. आणि जुने जे दरवाजे होते खूप छोटे आणि किती अप्रतिम मूर्ती आहे देवीची, सुंदर अशी.
इथं आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत. आई, देवांश, माझ्या जाऊबाई, जाऊबाईची मुलगी, माझी पुतणी, हे असं सगळेच आम्ही आलेलो आहोत. इथं हळदी कुंकू वाहून मला ओटी भरायची आहे देवीची. खूप दिवसापासून आम्हाला यायचंच होतं देवीच्या पाया पडायला आणि आज आम्ही आलेलो आहोत. इथं आई पण हळदी कुंकू वाहून देवीची ओटी भरतायत. इथं बाहेर परड्या ठेवलेल्या आहेत 5 आणि मला 5 परड्या भरायच्याच होत्या.
मागं सरक.
तर ह्या मी 5 परड्या भरून घेते. इथं एका परडी म्हणजे गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ, मीठ, तेल हे सगळं आणून आणि हे घेऊन इथं 5 परड्या भरायच्या आणि उदबत्ती लावून ओवाळून घ्यायचं.
मीठ, तेल, डाळी असे वेगवेगळे असतात त्याच्यामध्ये.
खूप छान वाटतं इथं परड्या भरताना. मला परड्या भरायला पण खूप आवडतं असं.
आणि देवीचं दर्शन वर्षातून एकदा ते करायला पाहिजे. आपलं खंडोबा आहे म्हणा किंवा तुळजापूरची देवी.
आणि सावरगावच्या देवीला जायचंच राहिलंय आमचं, तर बघू आता नेक्स्ट टाइम.
आता ही आमची देवी जी आहे ती आमच्या गावापासून 15 ते 18 किलोमीटरच्या आसपास आहे, जवळच आहे. आणि नवरात्राच्या काळामध्ये खूपच या ठिकाणी गर्दी असते, असं एवढं मोकळं दर्शन भेटतच नाही.
भेटतच नाही,
<clears throat> त्याच्यासाठी मग असं कधी दिवाळी उन्हाळा आल्यानंतर यावं लागतं.
यावं लागतं.
आणि आल्यानंतर खूपच छानपैकी आरती केली आम्ही.
आरती पण केली आम्ही, म्हणजे आरतीला पण आम्हाला म्हणजे असं काहीच वाटलं नाही की आरतीला टाइम भेटला, दर्शन पण छान झालं. हे आम्ही एक पाठीमागून फेरी पण घेतली मंदिरामध्ये आणि नंतर आरती वगैरे सगळं करून थोडंसं फोटो सेशन वगैरे करून
खूप देवीची मूर्ती तर इतकी अप्रतिम आहे ना, असं खूपच छान वाटतं. थोडा वेळ आम्ही इथं बसलेलो, समोर पण बसलो होतो, तर आम्ही आतमध्ये पण बसलो होतो ना गाभाऱ्याच्या तिथं.
बाहेर बसलेलो. हे देवांशला प्रसाद दिलेला.
त्याच्यानंतर हे प्रसाद भेटलेला आहे. <laughs>
तो तिथंच खायला लागला मस्त. आम्ही नारळ वगैरे फोडलेलं, ते सगळ्या देवाला नारळ ठेवलं. हे बाहेर पण छोटे छोटे मंदिर आहेत हे. आणि ते काय ते वरती होतं बघा, त्याला काय म्हणतात, इथे छोटं मंदिर आहे.
हे देवीचंच मंदिर होतं ना हे पण.
आणि या मंदिरामध्ये दर्शन घेऊन हे बाहेर बघू शकता, दीपस्तंभ आहे बघा व्हाईट कलरचा आता होता ना.
हा, जुन्या काळामध्ये ना, म्हणजे आता काही जुने मंदिर असतील ना त्या ठिकाणी आपल्याला 2-4 असे दीपस्तंभ बघायला मिळतील.
आणि इथं हवन पण होतं ते
हे खूप असं मोठं सभागृह आहे, साईडलाच कार्यक्रम वगैरे होतात. आणि देवीच्या
मागच्या वेळेस आम्ही दसऱ्यामध्ये आलो होतो तेव्हा खूप गर्दी पण आणि प्रसाद पण होता तिथे.
आणि काहीच नव्हतं ना तिथं, चालू होतं बांधकाम वगैरे.
काही नव्हतं ते, हा बांधकाम वगैरे चालू होतं ते
मग दर्शन झाल्यानंतर आम्ही असं आलेलो आहोत आणि आम्ही निघालेलो आहोत तिथनं परसंड्याला.
परचंडाला. हो. आणि वातावरण बघू शकताय तुम्ही किती छान झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे. म्हणजे पाऊस पण नाही आला आणि त्याच्या अगोदरचा. आणि हा रस्ता पण खूप चांगला झालाय आता, हायवे टाईप.
रस्ता छान झालेला आहे. चाकूर ते आपला इकडं झरी किनगाव चांगलाच रस्ता आहे ना. डांबरीकरण खूप झालं आणि रस्ता पण वाढवलेला आहे. आणि असा डोंगरातून आम्ही गेलो होतो तो खूपच छान वाटत होता. अशी वळणाचा रस्ता होता.
वळणावळणाचा होता असा.
हा,
हे बघा हे वळण हे.
थोडं समोर आल्यानंतर जनावरांनी आमचा रस्ता अडवलेला आहे. तर असे डोंगरावरती जनावरं चरायला येतात, गाई म्हशी आहेत. आणि थोडंसं आम्ही पुढं गेल्यानंतर
असं निसर्गरम्य वातावरणामध्ये देवदर्शन करायला पण खूप छान वाटतं.
हां, खूप असं छान होतं वातावरण. पाऊस वगैरे येऊन गेला होता. आम्हाला वाटलं पाऊस येतो का काही, पण आज पाऊस नाहीये, कारण की दिवाळीनंतर पण खूपच पाऊस चालू.
हे ऊस बघा, हे ऊस असं लावतात, ऊसाच्या कांड्या अशा ठेवतात.
आणि मग अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत परसंडा या ठिकाणी. मागच्या शनिवारी आम्ही आलो होतो, पण आकांक्षा आणि देवांचं दर्शन राहिलं होतं.
मी आणि देवांश नव्हतो.
तर चला म्हटलं सगळ्यांना, आणि वहिनी पण कधी येत नाहीत आमच्यासोबत, वहिनी अमृता, तर त्यांना पण घेऊन आलेलो आहोत. सई आहे, आई.
हे बघा मारुतीचं मंदिर.
मारुतीचं मंदिर आहे. आणि एक वैशिष्ट्य या मंदिराचं म्हणजे छतच नाही या मंदिराला. ज्यावेळेस म्हणजे एक कहाणी आहे की बाबा एका रात्रीमध्ये ते बांधायचं आहे आणि ते बांधकाम होत नाही एका रात्रीमध्ये पूर्ण, तर त्याच्यासाठी ते बांधूच देत नाही, असं एक आख्यायिका आहे.
आणि ते होऊ पण देत नाहीत छत.
मग ते छत मोठ हा मोकळंच आहे,
किती छान वाटतंय ना. आणि गर्दी नसल्यामुळे हे बघा पुढून समोरून व्ह्यू घेता आला देवाचा, पण हे घेऊ देत नव्हते.
तरी घेऊ देत नव्हते ते. आणि साईडला रामाची सीतेची मूर्ती आहे, लक्ष्मणाची,
आणि महादेवाचं मंदिर आहे हे.
महादेव आणि सभामंडप आहे. आता हे गावामध्ये आल्यामुळं थोडासा जागा कमी पडत आहे, कारण की शनिवारचे लोक खूप येतात या ठिकाणी दर्शनासाठी आणि आमच्या एरियामध्ये खूपच प्रसिद्ध आहे हे दत्ताचं मंदिर.
आणि समोरच दत्ताचं मंदिर आहे आता हे.
मधलं घेतलेलं नाही वाटतं.
आणि इथं अन्नछत्र.
हे अन्नछत्र आहे. दर शनिवारी कोणी ना कोणी या ठिकाणी जेवढे लोक येतात ना त्यांच्यासाठी अन्नदान असतं. भात वरण म्हणा किंवा चपाती, वरण, भात, भाजी, स्वीट.
आणि इथं काहीच कमी पडत नाही, किती लोक येऊ.